शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात वनपाल के डी देवरे यांनी तालुक्यात एकाच दिवसात दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करीत गुन्हा दाखल केल्याची माहिती प्रसारमाध्यमांना दिली सदर कारवाई वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सत्तावीस मे रोजी सकाळी सव्वा बारा वाजेच्या सुमारास अर्थे आघाडी दरम्यान रस्त्यावर आणि दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास दहिवद येथे छापा टाकून केली आहे विना परवाना निम प्रजातीचे लाकूड अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई केली या कारवाईत महिंद्रा पिकअप वाहनासह प्रजातीचे लाकूड असा एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला तर दहिवद येथे किरण फर्निचर दुकानावर छापा टाकण्यात आला लाकडापासून विना परवाना फर्निचर तयार करताना आढळून आल्याने पथकाने कारवाई केली या कारवाईत बारा इंच रंदा मशीन कटर मशीन सागवान जुने मालापासून तयार केलेले दरवाजे चौकटी व इतर कट साईज सागवान मुद्देमाल लाकूड मिळून चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला दोन्ही कारवाई प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास पणपाल करीत आहेत